yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मुंडे-कराड प्रकरणामुळे भुजबळांचे बंड शमले, तानाजी सावंत गायब.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनामुळे अंतरवाली सराटी ईव्हीएमवर दोष दिल्यामुळे माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी जगाच्या नकाशावर पोहोचले आणि आता बीडमधील मस्साजोग हे प्रकरण गाव आणि देशात चर्चेचा विषय आहे. सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केल्यामुळे मंत्री धनंजय मुंडे अडचणीत आले आहेत, तर त्यांचा उजवा हात समजले जाणारे वाल्मिक कराड अटकेत आहेत. कधी करुणा मुंडेंच्या सुसाट आरोपामुळे तर कधी भगिनी पंकजा मुंडे यांच्या राजकीय टीकेमुळे तर अलीकडेच प्राजक्ता माळी यांच्यामुळे धनंजय मुंडे चर्चेत राहिले. आता यातच सारंगी महाजन यांची भर पडली आहे. माझी परळीतील जमीन धनंजय मुंडे यांनी हडपली असा आरोप त्यांनी केला. त्यामुळे धनंजय मुंडे यांना चौफेर घेरले असून आता देवेंद्र फडणवीस यांना त्यांचा राजीनामा घेण्याशिवाय पर्याय उरला नाही. आणि विशेष म्हणजे या मुंडे वाल्मिक कराड प्रकरणामुळे मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज झालेले छगन भुजबळ आणि तानाजी सावंत यांचे बंड थंड झाले हे मात्र नक्की. पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या न करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वच मंत्र्यांना दिले टेन्शन. बीडच्या मुद्द्यामुळेच पालकमंत्री नियुक्त्या लांबणीवर. धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामुळे राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशी सुरू झाली परस्पर विरोधी आंदोलने. छत्रपती संभाजीनगरात मुंडे यांच्या समर्थनासाठी ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात झाले आंदोलन. तब्बल 10 कोटी 83 लाखांची जीएसटी चुकवणाऱ्या Solapur आतील श्रीकांत लड्डा आणि लक्ष्मीकांत लड्डा या दोन व्यापारी भावांना करण्यात आली अटक. 20 जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी. Solapur आतून नव्याने निवडून आलेल्या 11 आमदारांना मार्च अखेरपर्यंत मिळणार प्रत्येकी 1 कोटी 80 लाखांचा निधी. टिपेश्वर अभयारण्यातून आलेल्या वाघोबाचा मुक्काम बार्शी तालुक्यातच. उपळे दुमाला आणि मुंगशी परिसरात वाघाने दोन वासरांवर हल्ला करून केले ठार.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत watch company, Chaupad, Solapur.
अकलूजमध्ये उद्यापासून नगर विकास विभागाच्या वतीने होणार क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव. जिल्ह्यातील 17 नगर परिषद तसेच नगरपंचायती सहभागी होणार. सोलापुरातील वोरोनोको प्रशालेच्या मैदानावर 16 जानेवारी ते 20 जानेवारी दरम्यान होणार जिल्हास्तरीय रुक्मिणी महोत्सव. विविध प्रकारच्या 75 स्टॉल्सचा सहभाग. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची माहिती. सांगलीतील 2 वर्षाच्या चिमुकलीचा 4.5 लाखांना गोव्यात केली विक्री. कटात सहभागी असलेल्या सोलापुरातील रवी राऊत आणि राणी राऊत यांच्यावर गुन्हा दाखल. सोलापुरात थंडी ठाण मांडून, सकाळचे तापमान 13 ते 14 अंशांवर. वैकुंठ एकादशीनिमित्त तिरुपतीच्या बालाजी मंदिरात दर्शनासाठी आले लाखो भाविक. चेंगराचेंगरीमध्ये 6 भाविकांचा झाला मृत्यू. राज्यात कोणत्याही भागातील नागरिकांना कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणी करता यावी यासाठी फडणवीस सरकार आणणार वन स्टेट वन रजिस्ट्रेशन संकल्पना. केंद्र सरकार PM E drive योजनेअंतर्गत पुढील 1.5 वर्षात 72,000 फास्ट चार्जिंग स्टेशन उभारणार. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत केजरीवालांचा शीशमहल विरुद्ध मोदींचा राजमहल असा रंगतोय प्रचार. तब्बल 14 गुन्हे असताना देखील तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड याला बनवले लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
दिल्ली विधानसभा तब्बल 26 वर्षांपासून भाजपपासून दूरच, यंदा विजयासाठी शर्थीचे प्रयत्न.
Solapur विद्यापीठात उद्या सकाळी 11 ते 12 या दरम्यान राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीत होणार दीक्षांत सोहळा. भारत ठरत आहे जगातील तिसरी सर्वात मोठी आणि वेगाने वाढणारी विमान वाहतूक बाजारपेठ. अहिल्यानगरमध्ये 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या दरम्यान होणार Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा. 36 जिल्ह्यातील तसेच 6 महापालिका क्षेत्रातील 840 कुस्तीगीर होणार सहभागी. उत्तराखंडमध्ये 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी या दरम्यान होणार राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा. सुमारे 10,000हून अधिक खेळाडू होणार सहभागी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 28 जानेवारीला डेहराडून येथील राजीव गांधी क्रीडा संकुलात होणार उद्घाटन.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
पंकजा मुंडेंनी माझ्या जमिनीवर झोपडी बांधली तर धनंजय मुंडेंनी परळीतील अर्ध्या जमिनी लुटल्या, सारंगी महाजन यांचा आरोप. नाट्य कलावंतांच्या वृद्धाश्रमासाठी 3 ते 5 एकर नव्हे तर फक्त 1 एकर जागा दिली जाणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे स्पष्टीकरण. पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रेमप्रकरणातून भर चौकात तरुणावर कोयत्याने वार, मात्र वाहतूक पोलिसांमुळे तरुणाचा जीव वाचला. स्पायडरमॅन कपल टॉम हॉलंड आणि झेंडायाने गुपचूप उरकला साखरपुडा, अभिनेत्रीच्या महागड्या डायमंड रिंगने वेधलं लक्ष. साताऱ्यातील जलाशयात परदेशी पाहुणे दाखल, रोहित, पट्टेरी, राजहंससह 50हून अधिक स्थलांतरित पक्ष्यांचे आगमन.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.